नमस्ते सर.
नमस्कार जी, बोला.
सर, माझा वय 36 वर्ष आहे, माझं लग्न झालं, मला 2 मुलं आहेत.
बरं.
माझा प्रॉब्लेम असा आहे सर की माझं मनानेच होत आहे सर, आठवड्यात 2-3 वेळा होते.
थोडं थोडा आवाज वाढवा तुमचा.
थोडा आवाज येऊ द्या.
हां हां, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
हॅलो. सर, माझं मनाने इजॅक्युलेशन होते सर, आठवड्यात 2-3 वेळा होते आणि पूर्ण.
हां, म्हणजे तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा पटकन त्या ठिकाणी शीघ्रपतन होऊन जातं, बरोबर आहे?
हो सर, आणि आठवड्यातून खूप वेळा 2-3 वेळा असं होतं सर ते, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी मला एवढं विकनेस वाटतो सर आणि कशात मन लागत नाही काम करण्यात वगैरे.
ओके ओके. आता मला एक महत्त्वाचा फरक सांगा.
आणि
हे बघा, शीघ्रपतन वेगळं म्हणजे क्रिया करताना असतं, स्वप्नदोष वगैरे होतो का असं काही म्हणायचं आहे का तुम्हाला?
स्वप्नदोष होत आहे सर मला. माझं क्रिया करताना काही प्रॉब्लेम नाही, कारण मला 2 मुलं आहेत आतापर्यंत, काही नाही.
हां, राईट. Okay okay okay.
पण हे माझं 16व्या वर्षापासून प्रॉब्लेम आहे.
अच्छा अच्छा अच्छा. एक थोडक्यात मला सांगा, पहिले काही हस्तमैथूनची हिस्ट्री होती का तुम्हाला?
सर, वयात आल्यावर होती सर मला.
बरं बरं, ठीक आहे.
आणि त्याच्यामध्ये सर मला असं होतं की ते बाहेर पडताना मला खूप बेकार वाटायचं, त्यामुळे मी ते कंट्रोल करायचो.
ओके Okay okay.
Cement बाहेर येऊ नये म्हणून मी ते प्रेशर द्यायचो त्याकडे.
बरं बरं. लघवी करताना काही असं त्यातनं चिकट द्राव वगैरे जातो का असं वाटतं?
नाही सर, असं काही नाही.
बरं, ठीक आहे, चला सांगूया तुम्हाला. हा एक बेसिक लैंगिक शिक्षणातला मेन प्रश्न आहे. काय सांगितलं, 16व्या वर्षापासनं.
16व्या वर्षीपासून अगदी.
मग याला कंजेनायटली किंवा बऱ्याचदा काय म्हणतो आपण, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा स्वप्नदोष म्हणतो.
हो, बरोबर, नक्की.
सांगूया आपण. मित्रांनो, मुलं वयात येतात, 12-15 वर्षाची झाली की पहिल्यांदा हळूहळू त्यांना स्राव यायला लागतो. तो नॉर्मल असतो, त्या स्रावाला घाबरायचं नसतं. पण बऱ्याचदा कंडिशन अशी असते, घरामध्ये विचारायचं कोणाला, याला आपण धात सिंड्रोम म्हणतो किंवा स्वप्नदोष असं म्हणतो. हे का होतं? बऱ्याचदा न्यूरोलॉजिकल कॉजेस आहेत, बऱ्याचदा काही इन्फ्लेमेशन असेल त्यामुळे होत असतं, बऱ्याचदा सेंट्रली म्हणजे ब्रेनकडनं कंट्रोल त्या ठिकाणी व्यवस्थित नसेल तरी होत असतं. नवीन नवीन त्या ठिकाणी एखाद्या वेळेला स्वप्नरंजनामध्ये जाऊन आपण क्रियेची भावना किंवा क्रियेचं चित्र समोर आणून काही ॲक्टिव्हिटी असं होत असेल तर त्याला हरकत नाही. पण हे नेहमी होत असेल, काय म्हणतात, त्यामुळे मला विकनेस पण येतो का? कारण युरियामधनं प्रोटीन लॉस होत असतो मित्रांनो. म्हणून सांगतो, या स्वप्नदोषाला घाबरू नका. सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, न्यूरोलॉजीना भेटा. भेटल्यानंतर खूप चांगले centrally acting, locally acting, peripheral acting अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. घरामध्ये सध्या बुजून राहू नका, कारण जे लग्नाळू किंवा लग्नाच्या अगोदरची मुलं असतात हे अभ्यासामध्ये ते डिस्टर्ब होतात. त्यांना ते कपडे भरल्यानंतर बाथरूममध्ये कसे वॉश करायचे हे देखील कळत नाही. पण मित्रांनो, लपू नका. खूप जणांना, सर्वांना नैसर्गिकरित्या ही गोष्ट असते. तज्ज्ञांना भेटल्यानंतर तुम्हाला अतिशय काही काळजी करायची गरज नाही.